नमस्कार, मी अनुश्री. Anushree's food job या चॅनलवर आपलं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत मी Lasun Methi Dal Tadka. ही एक अशी सोपी आणि चविष्ट अशी डाळ आहे की जे आपल्या घरामध्ये जे काही सामान आपल्या घरामध्ये असतं त्यातच ही बनून रुचकर अशी लागणारी आपण आज डाळ पाहणार आहोत. तर मग तयार आहात ना? चला तर मग सर्वप्रथम मी तुम्हाला साहित्य समजून सांगते. आपण डाळ ही उकडवून घेतली, ती त्यामध्ये तेल, हिंग, हिरवी मिरची टाकून तीन शिट्ट्या कुकरला करून डाळ छान उकडवून घेतली. नंतर तर तुम्ही बघितलं साहित्य काय घेतलं ते. साहित्य घेताना मी घेतलेले आहे बारीक उभा चिरलेला कांदा, लसूण, बोर मिरची, एक वेलची, हळद, मीठ, लसूण, जिरं, टोमॅटो, कोथिंबीर आणि कसुरी मेथी. हे सर्व साहित्य मी डाळीसाठी घेतलं आहे. आता आपण डाळ फोडणीला घालू. डाळ फोडणीला घालण्यासाठी जाड बुडाचं असं मी पातेलं घेतलं आहे. त्यात दोन चमचे मी तेल टाकते. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये राई, जिरं हे घालून आपण ती राई जिरं तडतडेपर्यंत आपण फोडणीमध्ये घालून घेऊ. राई जिरं एकदा तडतडलं की नंतर एका मागोमाग एक आपण फोडणीचं सर्व साहित्य टाकू. म्हणजे दालचिनीची काडी टाकली, एक वे हिरवी वेलची घालून घेतली, नंतर त्यामध्ये ठेचलेला लसूण घातला, तो छान परतवून घेतला. हा थोडासा गुलाबीसर रंगावर परतवल्यानंतर उभा चिरलेला पातळ कांदा आपण ह्या फोडणीमध्ये घालून घेतला आहे आणि हा कांदा मऊ होईपर्यंत छान परतून घेतला. मऊ झाला म्हणजे त्याच्यामधलं पाण्याचा अंश कांद्याचा कमी होतो आणि कांदा छान मेनला जातो. तो छान प्रमाणे मऊसूद झाला की डाळीत पण तो एक व्यवस्थित एकरूप होऊन जातो. नंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊ. हा टोमॅटो पण छान प्रमाणे परतवून घेऊ. हे सर्व साहित्य परतवल्यावर ना डाळीला एक प्रकारे खमंग असा सुगंध येतो. नंतर त्याच्यामध्ये दोन बोर मिरच्या घालू. ह्या मिरच्या सगळ्या प्रकारच्या कडधान्याची दुकानं असतात तिथे मिळतात. नंतर चवीनुसार हिंगही या फोडणीमध्ये घालून घेऊ. हे छान परतवून घेऊया. नंतर त्यामध्ये आपण दोन चमचे, एक चमचा हळद, माफ करा, एक चमचा हळद, चवीनुसार काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेऊया.
मी इथे दीड चमचा टाकलेली आहे. हे परतवून झाल्याच्या नंतर जाड जाड मी मेथी असते, ही जाड मेथीची भाजी जरा अरबट चरबट अशी कापून घेऊन आपण फोडणीमध्ये घातलेली आहे आणि ती छान परतवून घेऊया. त्याच्यात थोडा कच्चा स्वाद निघून गेला म्हणजे थोडासा कडसरपणाही कमी होतो आणि लसणीबरोबर ही डाळ ही भाजी छान परतवली जाते. नंतर घोटून घेतलेली आपण उकडलेली डाळ या फोडणीमध्ये घालून घेऊ आणि ही फोडणी छान त्या डाळीमध्ये मिक्स करून घेऊ. तुम्ही बघतच असाल डाळीला तरी कशी छान आलेली आहे हे. नंतर आपण त्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घातल्यावर पुन्हा एकत्र छान मिक्स करून घेऊया. बघा डाळीचं टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे आणि ही डाळ शक्यतो दाटसरच छान लागते, म्हणजे आपण चपाती, भाकरी किंवा गरम गरम भातासोबत खाऊ शकतो. ही आपण कसुरी मेथी टाकून घेत आहोत. कसुरी, तुम्ही म्हणाल की जाड मेथी टाकल्यावर कसुरी मेथी का, पण कसुरी मेथीचा एक वेगळाच सुगंध स्वाद डाळीमध्ये निश्चितच येतो. तुम्ही नक्कीच टाकून पहा. आता ही या डाळीला आपण छान कड घालून घेऊ, कड आणून देऊ. नंतर आपण ह्या डाळीला थोडा छान कड उकळी आल्याच्या नंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत. आता कढीपत्ता का सांगा, तुम्ही म्हणाल कढीपत्ता फोडणीला का नाही घातला, तर आपण कधीतरी विसरलो तर वरून देखील कढीपत्ता घातलेल्याचा स्वाद टिकून राहतो कढीपत्त्याचा. आणि मी निश्चितच इथे विसरलेले होते, पण मी असं कधी स्वयंपाक करताना जर विसरले तर मी वरून न-, नक्कीच घालते, पण छान स्वाद येतो. आता आपण प्लेटिंग करून घेऊ. बघा डाळीचं टेक्स्चर तुम्ही बघतच आहात की कसं दाटसर आलेलं आहे ते. आणि वरून आपण छान कोथिंबीर भुरभुरून घेऊ. गरम गरम मऊसूद भातासोबत ही डाळ अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट चवीची लागते. त्याबरोबर मी भाजलेला इथे उडदाचा पापड देखील घेतला आहे. तुम्हाला गरज वाटत असेल, तुम्हाला आवडत असेल तर एक तुपाची, साजूक तुपाची धार देखील तुम्ही इथे घालून घेऊ शकता. तर काय मग मंडळी, आवडली ना ही डाळ? बघून खावी खावीशी वाटते आहे ना? मग नक्कीच ही डाळ करून पहा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मग माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमचं मत काय आहे ते कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तर मग चला भेटूया आपण पुढच्या रेसिपी रेसिपी घेऊन. धन्यवाद मित्रांनो.